नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत आणि आत्ता मी आहे शिवाजी महाराज पार्क या परिसरामध्ये. थोड्याच वेळात raj thackeray आणि narendra modi हे एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत. आपल्यासोबत काही मनसेचे नेते, काही मनसेचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं त्यांना आता ह्या क्षणी काय वाटतंय. नमस्कार, तुमचं स्वागत.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
मी महाराष्ट्र राज्याचा माननीय राजसाहेबांचा सैनिक आहे. माझं नाव संजय जामदार. आणि आज जसं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना या हिंदुस्थानामध्ये जी आजच्या सभेची की माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि सन्माननीय आमचे महाराष्ट्राचे आमचे नेते सर्वांचं लाडकं नेतृत्व राजसाहेब हे एकाच व्यासपीठावर बसणार आहेत. तर त्यामुळे सर्वांना एक उत्सुकता लागलेली आहे की नेमकं आज दोघांमध्ये काय बोलणार आहेत, दोघं आपापली भूमिका कशी मांडणार आहेत, मग ती देशाच्या हिताची असेल, महाराष्ट्राच्या हिताची असेल, हे सगळं जी उत्सुकता लागलेली ती आम्हाला देखील तुमच्यासारखीच आम्हाला देखील लागलेली आहेत. परंतु मला खात्री आहे की माननीय राजसाहेबांनी जर बाळासाहेबांच्या नंतर मोदीकडे आज हयात असताना मोदीकडे हिंदुत्वाचं म्हणून त्या चेहरा म्हणून पाहिलेलं आहे आणि त्यानंतर दुसरा चेहरा जर कोण पाहत असेल या महाराष्ट्रात मध्ये सन्माननीय राजसाहेबांकडे बघतायत. आणि मला खात्री आहे की नक्कीच माननीय राजसाहेब ही देशाच्या हिताची, आपल्या राज्याच्या हिताची भूमिका मांडतील, यात मला काही शंका नाही आहे.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचं एकूण तुमच्या सगळ्यांमध्ये वातावरण आहे आणि नेमकं आज 2024च्या लोकसभा निवडणुकीनिमित्त पहिल्यांदाच raj thackeray आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकाच मंचावर पाहायला मिळत आहेत, कसं बघताय याकडे?
आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना अतिशय आनंद झाला की आमच्या राजसाहेबांनी प्रधानमंत्र्यांचं विकासाचं धोरण बघून, विकासाची कामं बघून आणि संपूर्ण जगभरात आपल्या देशाला, देशाची प्रगती आणि देशाचा विकास जर लोक जगाभरात पोचवला आणि जगामध्ये वेगळी प्रतिष्ठा निर्माण केली देशाची, त्याबद्दल सर्व महाराष्ट्र सैनिकांना आणि सर्व देशभक्तांना, जनहित सर्व लोकांना खूप आनंदाची बाब आहे की अशा नेतृत्वाबरोबर आमच्या साहेबांनी त्यांना जॉईंट होताना विचारपूर्वक दूरदृष्टीचा निर्णय साहेबांनी घेतला आणि त्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना अपेक्षित होतं आणि महाराष्ट्र सैनिकांनी त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आणि आभारसुद्धा मानलं की देशाच्या जनतेचा विचार करून आपण महायुतीच्या आपले जे पंतप्रधान आहेत देशाचे त्यांना आपण बिनशर्त पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानले.
गुढीपाडवा मेळावा जेव्हा होता तेव्हाच राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देतोय असं जाहीरपणे सांगितलं होतं. तर कुठेतरी राज ठाकरेंचा पाठिंबा मिळाला किंवा मुंबई महाराष्ट्रातून ठाकरे हे नाव एक भाजपसोबत किंवा महायुतीसोबत जोडलं गेलंय, तर 400 पारचं जे स्वप्न आहे नरेंद्र मोदींचं तर ते कितपत पूर्ण होईल असं वाटतं?
नाही नाही, 400 पार माननीय राजसाहेबांना जोडल्या गेलो, 400 पार करतील किंवा नाही करतील तो वेगळा भाग झाला, परंतु आम्हाला खात्री आहे की सिंहाचा वाटा खारीचा वाटा म्हणणार नाही, परंतु या सिंहाचा वाटा या देशाचं भविष्य घडवण्यासाठी माननीय राजसाहेबांचं मनसे पक्षाचं नक्कीच असणार आहे, याचा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही काय सांगाल, ह्या सगळ्याकडे कसं बघताय तुम्ही आणि आता ठाकरे जी तोफ आहे ती कशा पद्धतीनं कडाडणार आहे?
आजची जी सभा आहे ही सभा अभूतपूर्व सभा होणार आहे. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र नवनिर्माण सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मोदी साहेब या ठिकाणी जे बोलणार आहेत ते संपूर्ण देशाला त्यांचा निरोप जाणार आहे. ज्याप्रमाणे एक हिंदुत्वाचा नारा आहे त्या ठिकाणी आज शिवतीर्थावरून तो नारा दिला जाईल आणि मोदींनी 405चा जो नारा दिला आहे त्याच्यापेक्षा जास्त सिंहाचा वाटा राजसाहेबांच्या माध्यमातून त्यांना मिळेल.
बाळासाहेबांनंतर राजसाहेबांचं प्रखर नेतृत्व आणि सर्वांना माहिती आहे की बाळासाहेबांच्या तालमीत फक्त राजसाहेबांनीच काम केलं आहे. आणि राजसाहेबांची ज्या वेळेला सगळ्या लोकांना वाटतं की बाळासाहेबांचे विचार घेऊन राजसाहेबांनी जे महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आहे ते सर्वांना मान्य आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की ठाकरेच हे काम करू शकतात. उद्धव साहेबांना सुद्धा माहिती झालं आहे की raj thackeray चे विचार आणि राजसाहेबांची बुद्धिमत्ता महाराष्ट्राला पुढे नेल्याशिवाय राहणार नाही आणि देशासाठी सुद्धा आमच्या राजसाहेबांचं मोठं योगदान असणार. आणि आमचे महाराष्ट्र सैनिक आणि संपूर्ण देशभर ज्यावेळेला राजसाहेबांनी पंतप्रधान मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिला, देशभरातून अतिशय चांगल्या मेसेज आले की चांगला निर्णय आपल्या साहेबांनी वेळेत घेतला, त्यामुळे मोदींचे हात बळकट झाल्याशिवाय राहणार नाही आणि देशाचा विकास आणखी गतीने होईल हे सर्व देशभरातल्या जनतेला माहिती झालं.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी जो बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे महायुतीला, तर हा एक सिंहाचा वाटा आहे असं इथल्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काही युवा कार्यकर्ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कशा पद्धतीनं ह्या सगळ्याकडे बघता आहात आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही आज गिरगाववरून आलो आहे. आम्हाला राजसाहेबांचं आकर्षण आहे. आता ही एवढी ऐतिहासिक सभा आहे की आपले माननीय पंतप्रधान आणि आपले महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते आज एका व्यासपीठावर आहेत. तर आम्हाला पण युवा पिढीला पण बघायला खूप बरं वाटते की आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी चांगलं घडत आहे. तर आम्हाला पण एक युवा पिढी म्हणून सहभागी व्हायसाठी आम्ही पण आलो.
तू काय सांगशील, तू कसं बघतेस याकडे?
नथिंग, फक्त भारी वाटतंय.
raj thackeray आणि narendra modi एकत्र एकाच मंचावर आज पहिल्यांदा पाहायला मिळणार.
अनएक्सेप्टेड होतं पण भारी वाटतंय.
<laughs> तर आपल्या सोबत काही मनसेचे नेते, युवा मनसैनिक किंवा कार्यकर्ते जे आहेत ते होते आणि ह्या संपूर्ण जी ही सभा आहे तर त्या सभेत नेमकं raj thackeray काय बोलणार आणि narendra modi काय बोलणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.